नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी स्वागत प्रवरा परिसरात शासनाच्या वतीनं प्रचंड प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे तो वाळू उपसा त्वरित थांबवावा यासाठी मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येत्या चोवीस मे पासून उपोषण तसेच धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समिती समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे जी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे त्याचं कारण मुळा प्रव्हा खोरी पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं प्रवरा परिसरात शासनाच्या वतीनं जो प्रचंड वाळू उपसा चालू आहे तो वाळू उपसा थांबवा आणि तो थांबला नाही तर आम्ही दिनांक चोवीस मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमच्या सर्व सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत उपोषण आणि धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर परवापासून आम्ही करणार आहोत हा जो वाळू उत्साह प्रवारा परिसरात सुरू आहे तो वाळू उत्साह इतका प्रचंड आहे आणि तो पाण्याच्या आड आणून चालू आहे पाण्याच्या आडून त्याचं मोजमापही कळत नाही किती खोल हो, तो तो वाळू उत्साह केलेला आहे तेही त्या ठिकाणी समजायला काहीच मार्ग नाही आमच्या काही पी व्ही सी पाईपच्या मदतीने हा मोजमाप करण्याचा प्रयत्न केला तीस फुटापेक्षाही जास्त खड्डे त्या ठिकाणी आड तयार झालेले आहेत या वाळू प्रचंड परिणाम पर्यावरणावर जसा होणार आहे तसाच या परिसरातील शेतीवर सुद्धा होणार आहे मुळात वाळू असेल तरच पाणी पाण्याची क्षमता नदीची जी पाणी लावून धरण्याची क्षमता आहे ती क्षमता राहणार नाही या खोलीकरणामुळे हा प्रश्न मोठा तयार झालेला आहे परंतु नेमकं त्या खोलीकरणाचा उल्लेख करून नियंत्रणासाठी हे खोलीकरण केले जात आहे असा आभास तयार करून हा वाळू चालू आहे हा वाळू करताना शासनाने जो ठेका दिलेला आहे तो ठेका किती रासचा दिला किंवा कसा दिला यापेक्षाही त्या ठिकाणी उपसा किती प्रचंड प्रमाणात सुरू आहे याला काही मर्यादा राहिलेल्या नाहीत आणि त्याच्यातून आमच्या शेतीचं जे नुकसान होणार आहे पर्यावरणाचं जे नुकसान होणार आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही ठामपणे उभे आहोत आणि आंदोलनाच्या मार्गाने तर हा प्रश्न जर सुटला नाही तर इतरही मार्गाने आम्ही काही प्रश्न हाताळणार आहोत या वाळू उपशाला आमचा ठाम विरोध या ठिकाणी राहणार आहे शासनाने हा जो वाळू ठेका प्रवाह परिसरात दिलेला आहे त्याचं कारण असं की महाराष्ट्रात इतर ठिकाणी शासनाचं जे वाळू विक्रीचं धोरण आहे ते फसलेलं आहे ते फसलेलं असल्यामुळं आता आपल्या आधिपत्याखालील प्रवाह परिसरात कोणी विरोध करणार नाही आपल्याच ग्रामपंचायती आपलेच पदाधिकारी आपलेच कारखान्याचे संचालक आपलेच ग्रामपंचायतचे सदस्य आपलेच बँकेचे संचालक वगैरे ही सर्व मंडळी हे सगळं पाहून घेतील कोणाचाही विरोध त्या ठिकाणी होऊ देणार नाहीत किंवा ते स्वतः सुद्धा विरोध करणार नाहीत त्यांचं सुद्धा नुकसान असणारे परंतु ते विरोध करणार नाही आणि म्हणून प्रवारा परिसरात हे सगळं सकड़, हा सगळा वाळू उपशाचा प्रकरण हे चालू आहे या वाळू उपशाला महसूल मंत्र्यांची वाळू तस्करी आणि वाळू नदीवरचा दरोडा अशाच पद्धतीचं संबोधन या सगळ्या ठेकेला देत आहोत प्रतिनिधी मंतजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर